आमदार संजय गायकवाडांनी आतापर्यंत अनेक वादग्रस्त विधानं केली आहेत, आपण ती पाहूयात. आमदार गायकवाडांचे कारनामे आपण बघतोय. मार्च दोन हजार चोवीस shiv jayanti मिरवणुकीमध्ये त्यांनी, त्यांनी तरुणाला मारहाण केली होती. सप्टेंबर दोन हजार चोवीस राहुल गांधींची jeep कापण्यासाठी अकरा लाख रुपये बक्षिसाचं वक्तव्य केलं होतं. फेब्रुवारी दोन हजार चोवीस एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये वाघ मारल्याचा दावा केला होता. वन विभागाकडनं गुन्हा दाखल करण्यात आला. जानेवारी दोन हजार पंचवीस मतदारांना दारू mutton पाहिजे असं वक्तव्य केलं होतं. एप्रिल दोन हजार पंचवीस जगातील सर्वात अकार्यक्षम भ्रष्ट खातं असं पोलिसांबद्दल वक्तव्य केलं होतं. जुलै दोन हजार पंचवीस sambhaji maharaj मूर्ख होते का असं वक्तव्य sanjay gaikwad यांनी केलं होतं.